नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्थ आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. <clears throat> वयाची 40शी उलटली की सगळ्यांचं पोट सुटायला सुरुवात होते आणि त्या पोटाला आधीच कंट्रोल जर नाही केलं तर मात्र मग नंतर कंट्रोल करणं खूप कठीण जातं. मग सुरुवातीपासून जर तुम्ही उपचार केलेत आणि वजन वाढू नये याकडे लक्ष दिलं तर तुमचं पोट सुटणार नाही, वाढणार नाही आणि तुम्हाला नंतर त्याची लाजही वाटणार नाही. आता सुटलेलं पोट जर त्याचं कारण दुसरं काही असेल, म्हणजे काही दुसरे तुम्हाला विविध त्रास असतील आणि त्याच्यामुळे जर ते पोट वाढत असेल, असं म्हणतात की ज्यांना शुगर आहे त्यांनी जर पोटामध्ये इंजेक्शन घेतलं इन्शुलिनचं त्याच्यामुळे पोट वाढतं असं बरेच जण म्हणतात, पण मला त्याच्यातलं काही माहीत नाही आहे. माझा लोकांचा हा जो समज आहे हा गैरसमज आहे. असं काही नाही आहे की पोटामध्ये इंजेक्शन घेतल्यामुळे इन्शुलिनचं पोट वाढतं वगैरे, असं अजिबात नाही आहे. कारण बरेच लोकं मी पाहिलेली आहेत की डायबिटीस असूनसुद्धा पोटात इंजेक्शन जरी घेतलं तरीसुद्धा त्यांचं पोट सपाट असतं. तर एनिवेज मला हे सांगायचं की पोट आधीपासून जर काळजी घेतली तर ते सुटणार नाही. तर आता पोट जर समजा सुटलंच असेल काही कारणाने तर काळजी काय घ्यायची पहिल्यांदा मी हे सांगते तुम्हाला. तर काळजी ही घ्यायची आहे की दररोज नित्यनियमितपणाने तुम्ही कपालभाती करा, ज्याच्यामध्ये पोट आत आणि बाहेर असं येतं. त्या कपालभातीमुळे खूप फरक पडतो. दुसरं म्हणजे ओंकार म्हणा. <clears throat> तो ओंकार म्हणताना काय होतं की पोट आत ओढलं जातं, श्वास आत घेतला जातो आणि पोट आपलं जे आहे ते आत ओढलं जातं आणि मग आपण ओंकार म्हणत श्वास बाहेर सोडत असतो. तर ह्या दोन क्रियेंमुळे तर पोट आत जातंच, म्हणजे सुटतच नाही पहिली गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळी आसनं जमत नसतील तर नका करू, पण एक महत्त्वाचं आसन नक्की करा, ते म्हणजे शलभासन. शलभासनामध्ये म्हणजे शलभासन म्हणजे पोटावर झोपायचं आणि पोटावर झोपून तुम्ही बरेच सगळी आसनं करू शकता, जसं की धनुरासन आहे, त्याच्यानंतर भुजंगासन आहे आणि त्याच्यानंतर बरीच अशी नौकासन आहे. तर ही आसनं जर तुम्ही सुरुवातीपासून करत असाल तर तुमचं पोट काही केल्यास सुटणार नाही. आता मी गेले कित्येक वर्षे ही आसनं करत आहे, त्याच्यामुळे मला माझं पोट सुटण्याचा अनुभवच नाही आहे. म्हणजे पोट सुटतं कसं ह्याचासुद्धा मला प्रश्नच पडतो. एवढं जर तुम्ही केलं तर पोट सुटणार नाही. पण ठीक आहे, पोट सुटलं काही कारणामुळे, एखादी व्याधी असेल त्याच्यामुळे जर पोट सुटलं असेल किंवा एखाद्याला झोपून राहण्यामुळे असं काही झालं असेल, काही खूपदा असं होतं की फ्रॅक्चर वगैरे झालं आहे आणि म्हणून झोपून राहावं लागलं आहे म्हणून पोट सुटलं आहे काही कारणामुळे, तर 3-3 महिने झोपून राहावं लागतं असंही होतं. पण हरकत नाही आहे. जेव्हा वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढतं तेव्हा ते कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर ते आपण आता घरगुती उपायाने पाहूया. असे 10 घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला काहीही त्रास जास्त करायचा नाही आहे. पहिलं म्हणजे आहे कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, दालचिनी. या पदार्थांमुळे शरीरातील जी चरबी असते ती कमी होण्यास मदत होते. दुसरं म्हणजे आहे आहारात मिठाचे प्रमाण जितकं तुम्हाला कमी ठेवता येईल तितकं तुम्ही कमी ठेवा, कारण मिठामध्ये सोडियम असतं आणि त्याच्यामुळे शरीरातलं प्रमाण वाढतं पाण्याचं आणि त्यामुळे लठ्ठपणा वाढतो. म्हणजे वरून तुम्ही म्हणाल वरून पाणी प्यायला आम्हाला लोकं सांगतात, डॉक्टर सांगतात, हो ते वेगळं, पण मिठामुळे, मिठातल्या सोडियममुळे जे शरीरातलं पाण्याचं प्रमाण वाढतं ते वेगळं आणि त्यामुळे लठ्ठपणा वाढतो तो वेगळा. आता तिसरं म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी जर तुम्ही प्यायलात तर हा ग्रीन टी तुम्हाला खूप काही मदत करतो. शरीराची जी एक पचनक्रिया असते ती पचनक्रिया आपली छान वाढते आणि त्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होतं. आपलं पचन जर चांगलं असेल तर आपलं वजन जास्त वाढत नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे चौथी गोष्ट ही आहे की आहारात साखरेचं प्रमाण जितकं तुम्हाला कमी ठेवता येईल तितकं तुम्ही कमी ठेवा. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ वापरा किंवा मधाचा वापर नक्कीच करू शकता, ह्याच्यामुळे वजन नाही वाढत. आता पाचवी गोष्ट ही आहे की आहारात नियमितपणे दही जर असेल तर तुम्ही सडपातळ होता. पोटाची चरबी कमी करण्यासाठी रोज सकाळी कच्च्या लसणाची एक जर पाकळी खाल्ली तर पोटावर आलेली चरबी ही नक्कीच कमी होते. त्यामुळे दही खा आणि एक लसणाची जी पाकळी असते ती नक्की खा, कच्ची पाकळी नक्की खा. त्या खूप जणं त्याला तव्यावरती तेलावर परततात किंवा तुपावर परततात, तर असं करायचं नाही आहे, कच्ची पाकळी खायची. 6 म्हणजे पूर्ण झोप झाली नाही तरीसुद्धा वजन वाढतं. आता झोप चांगली केव्हा होते? तुमची झोप तेव्हाच छान होते जेव्हा तुमच्या मनात कुठलेही ताणतणाव नसतील, कुठलेही विचार नसतील आणि तुम्हाला झोप त्यामुळे चांगली लागू शकते. आणि जर झोप चांगली लागली तर पचनक्रिया छान होते आणि पचनक्रिया छान झाली तर चरबी अतिरिक्त वाढतच नाही, कुठेच वाढत नाही, कमरेवर नाही, पोटावर नाही, मांड्यांवर नाही, चरबी वाढतच नाही. त्यामुळे सकाळी आणखीन एक गोष्ट एक करायची ती म्हणजे सकाळी उठलं की सकाळी उपाशी पोटी, जे मी रोज करते, आज गेले कित्येक वर्ष मी रोज करते आहे, कोमट पाणी घ्यायचं, त्यात एक चमचा मध टाकून घेतल्याने आपलं वजन नक्की कमी होतं. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की मधात पण तर साखर असते, पण ते कमी प्रमाणात असते. मी तर पाण्यामध्ये मध टाकून घेत नाही, मी साधं कोमट पाणी पिते. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मध टाकून घेतलं तरीसुद्धा वजन कमी होतं. त्याच्यानंतर सातवा म्हणजे आहे की योगा. मी मगाशी म्हणलं, योगा केल्याने जरी तुमचं पोट सुटलेलं असेल तरीसुद्धा जर तुम्ही योगा केला तर वजन घटण्यास मदत होतेच. पोट कमी करण्यासाठी नौकासन हे सगळ्यात उत्तम आहे, जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं. नौकासन हे सगळ्यात उत्तम आहे. नौकासन तुम्ही करा, धनुरासन करा जमत असेल तर. धनुरासन म्हणजे पोटावर झोपल्यानंतर मागचे दोन्ही पाय गुडघ्यात वाकवायचे आणि हाताने गुडघ्यांचे घोटे किंवा बोटं पकडायची. तुम्हाला जसं जमेल तसं, पण ताण आणून अजिबात करायचं नाही आहे. त्याचप्रमाणे कोमट पाण्यात जर लिंबाचा रस थोडे मीठ घालून मिसळून घेतलं तर दररोज सकाळी याचे सेवन केले तर शरीरातलं जे मेटाबॉलिझम असतं ते अतिशय चांगलं राहतं आणि सोबतच तुमचं वजन कमी होण्यास खूप छान मदत होते. 8 म्हणजे वजन कमी करायचे असल्यास स्वतःला पहाटे पायी चालण्याची सवय लावा. त्यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. आता पहाटे म्हणजे केव्हा, तर तुम्हाला जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर. तुम्हाला जर 3-3:30ला जाग आली तर तुम्ही तेव्हाही जाऊ शकता, तेव्हा तर फारच छान, कारण त्यावेळेला म्हणजे 3 ते 6 या दरम्यान हवेमध्ये ओझोन वायू असतो. हा ओझोन वायू आपल्या शरीरात जाणं खूप महत्त्वाचं असतं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने, आपल्या श्वासाच्या दृष्टीने. त्यामुळे सकाळी तुम्ही पहाटे अगदीच लवकर नाही जमलं तर कमीत कमी 6ला उठून पायी चालण्याची सवय नक्कीच लावा. पोटावर आलेली चरबी नक्की कमी होईल. 9 म्हणजे रात्री उशिरा जेवण केलं तर पोटावरची चरबी वाढते आणि त्यामुळे रात्री झोपण्याच्या आधी 2 तास अगोदर जेवलं पाहिजे. आता हे मी रोज करते. तुम्ही म्हणाल की काय मॅडमसारखं म्हणतायत की मी हे करते मी ते, पण मी हे का सांगते की हे मी करते आहे, त्यामुळे माझं वजन कुठेही वाढत नाही, जसं आहे तसंच आहे. तर हे सगळं तुम्ही करावं, तुम्हाला प्रोत्साहन मिळावं म्हणून मी माझं उदाहरण देते आहे, कारण मी स्वतः हे सगळं करते. तर रात्री उशिरा जेवण, माझं रात्रीचं जेवण जे आहे ते 8, जास्तीत जास्त 8:15 आणि रात्री झोपायची माझी वेळ आहे 10:30. तर हे जे एक रुटीन तुमचं असतं हे तुम्ही नित्यनियमाने जर पाळलं तर तुमचं वजन कधीच वाढणार नाही. त्यामुळे रात्री उशिरा जेवण करू नका, वेळेत जेवा, वेळेत झोपा. आणि जर उशिरा जेवण केलं तर मग 2 तासांनी झोपण्याचा हे करा, पण मग सगळं पुढचं शेड्यूल तुमचं बिघडतं. त्यामुळे रात्रीचं जेवण उशिरा करूच नका. त्याची वेळ साधारणपणे 8:30पर्यंत तरी ठरवा आणि झोपण्याची वेळ 10:30ची म्हणजे ठरवा किंवा ठेवा. म्हणजे तुम्हाला निदान झोपताना तुमचं पोट खाली, तुमच्या पोटातलं जे अन्न आहे ते लहान आतड्यात गेलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे 10वं, रात्रीचं जेवण हलकं असलं पाहिजे. खूप तेलकट, मसालेदार, चिकन, मटण किंवा मसाल्याचे पदार्थ, मसाल्याची वांगी असं जेवण करू नका. रात्री झोपताना साधी खिचडी, हलका डाळ भात, एखादा फुलका आणि असं लोणी वगैरे हे हलकं जेवण तुम्ही रात्रीच्या वेळेला नक्की घ्या. झोपण्याच्या आधी शतपावली करायला कधीही विसरायचं नाही. झोपण्याच्या आधी एक जेवल्यानंतर अर्धा तासाने शतपावली म्हणजे शतपावलीच बरं, वॉक नाही. वॉक म्हणलं की तो साधारणपणे पाऊण तासाचा किंवा 1 तासाचा असतो. आपल्याला एवढा वॉक करायचा नाही आहे. शतपावली म्हणजे लिटरली शतपावली करायची आपल्याला. म्हणजे सहज आपण कसं बागेत फिरतो तसं आपल्याला फिरायचं. तुम्ही कुठेही फिरा, अंगण असेल अंगणात फिरा, तुमच्या अंगणाची बाग असेल त्याच्यात फिरा, नसेल काहीच तर बाल्कनीत फिरा, नसेल त्याहूनही तर मग घरात फिरा. घरातल्या घरात TV पाहता पाहता जरी तुम्ही वॉक म्हणजे एक शतपावली केली तरीसुद्धा जी पोटातलं अन्न असतं ते खाली आतड्यात सरकतं आणि तुमच्या पोटावरची चरबी जी असते ती कमी होण्यास खूप खूप मदत होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही या गोष्टींचं नक्की पालन करा. तुमचं पोट कधीच सुटणार नाही आणि जर सुटलेलं असेल तर ते 100% कमी होईल याची खात्री आहे. त्यामुळे या नियमांचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींची खूप मदत होईल आणि ह्या सगळ्या गोष्टी अगदी नियमितपणे तुम्ही करा, खूप छान फायदा होईल. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा सगळ्यांपर्यंत शेअरही करा, तुमच्या मित्रमैत्रिणी वगैरे असतील तर, म्हणजे सगळ्यांना ही माहिती मिळेल. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक करणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे काय होतं, माझे जे पुढचे नवीन व्हिडिओ असतात विषयांचे, नवीन विषयांवरचे, ते तुम्हाला लगेच मिळतात, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतं. धन्यवाद.